हॅलो नमस्कार मंडळी, मी मेघा आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत एक छान अशी टिप शेअर करणार आहे बरं का, ज्याच्यामुळे तुमचा खूप फायदा होणार आहे. याच्यामुळे आपला टाईमही वाचेल आणि जास्त भांडीही खराब होणार नाहीत आणि आपल्याला मस्त असं दाणेदार तूपही काढता येईल. आणि <clears throat> थंडीमध्ये तूप काढणं खूप सोपं असतं, पण ह्या पद्धतीनं काढणं तर अतिशय सोपं आहे. लगेच तूप निघतं, जास्त कष्ट करावे लागत नाहीत. मिक्सरमध्ये तूप काढलं की ते क्लीन करायला जरा जास्त अवघड जातं, तर ही म्हणून मी सोपी पद्धत वापरते तूप काढायला. तर इथे बघा, एक 2 डबे भरून असं माझ्याकडे शाई काढलेली होती, तर ती मी फ्रीजरमध्ये ठेवलेली होती, त्यामुळं एकदम अजूनही थंड आहे. तर ह्याला थोडा वेळ मी असंच सोडून देणार आहे. तर थोड्या वेळाने इथं बघू शकता आपलं जी शाई आहे ती थोडीशी सैल झालेली आहे. तर इथे आपण फक्त परातमध्ये ग्लासच्या साहाय्याने ह्याचं लोणी काढणार आहोत. तर ह्याला आपण प्रेस करून सगळं व्यवस्थित जी आपली शाई आहे ती वेगळी करून घेऊयात आधी. आणि छान असं ह्याला आपण ग्लासने स्मॅश करायचं आणि फक्त 5 मिनिटामध्ये तुम्ही लोणी काढू शकता. 5 मिनिटामध्ये आपलं लोणी तयार होतं आणि छान एकदम व्यवस्थित लोणी निघते. जसं जसं ग्लासने मॅश करणार तसं हे जे आपलं मिश्रण आहे ते एकदम असं दाणेदार बनतं. आणि थोडंसं सुरुवातीला काय बर्फ आहे तो, त्याच्यामुळे काय होतं हे सगळं शाईचं जे मिश्रण आहे ते घट्ट असतं. तर आपण याला छान असं शाईला फेटून घ्यायचं. तर इथं तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय हे, किती छान दाणेदार एकदम असं फोमसारखं दिसायला लागले आहे आपलं लोणी. म्हणजेच आता हे लोणी निघण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. एक 2-3 मिनटंच मी फक्त ह्याला मॅश केलेला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता किती छान आपलं लोणी निघत आहे. तर ह्याच्यामध्ये पाणी वगैरे घालण्याची आवश्यकता नाही आहे. तर बघा इथे 5 मिनिटांनी 5-7 मिनटं झालेले आहेत आणि याच्यातलं पाणी वेगळं होतं आहे आणि आपलं लोणी वेगळं झालेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही पाणी आपोआप वेगळं झालं आहे आणि आपलं लोणी एका साईडला राहिलेलं आहे. आता हे जे लोणी आहे ते आपण काढून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा पाणी टाकायला लागत नाही, ते मग वेस्ट होत नाही. जे हे आपण राहिलेलं दूध असतं त्याचं आपण पनीर करू शकतो किंवा आपण दही लावू शकतो त्याचं, किंवा तुम्ही ना ते मिठाईमध्ये वगैरे बनवण्यासाठी किंवा चपाती मळण्यासाठी हे दूध तुम्ही यूज करू शकता. छान आपण असं लोणी हातात घ्यायचं आणि त्यातलं जे दूध आहे ते वेगळं करायचं आहे.
तर हे पटकन होऊन जातं आणि छोटे छोटे गोळे करायचे, त्यामुळं काय होतं ते इझिली आपल्याला लोणी वेगळं करायला मदत होते. आणि एका प्लेटमध्ये आपण हे असे लोण्याचे गोळे काढून घेऊयात. तर किती सुंदर दिसते बघा लोणी आपलं आणि खूप लवकर होतं हे प्रोसेस. तर मिक्सरमध्ये घालून आपण खूप वेळ त्याला मग बारीक करायचं, मग त्याच्यामध्ये थंड पाणी वगैरे घालायचं, तर त्याला खूप वेळ लागतो. तर अशा प्रकारे आपण हे लोणी वेगळं करून घेऊयात. तर बघा इथं जे साईडला दूध राहिलेलं आहे ते मी वेगळं करणार आहे आणि मग आपण लोणी व्यवस्थित काढून घेऊयात. तर <clears throat> बघू शकता इथं 6-7 गोळे माझे झालेले आहेत इथं. आणि हे दूध मी वेगळं काढलेलं आहे ते मी चपाती वगैरे बनवण्यासाठी नंतर यूज करणार आहे. तर हे आपलं लोणी काढून झालेलं आहे. त्यातलं मी थोडासा एक गोळा जो आहे तो मी बटर ठेवणार आहे तसंच म्हणजे खाण्यासाठी वगैरे. आणि बाकीचे जे गोळे आहेत ते आपण धुवून घ्यायचं आहे. थोडंसं ह्याला म्हणजे धुवून घेतलं की याच्यामध्ये जे काही परत दूध वगैरे राहिलेलं असेल तर ते निघून जाईल, म्हणून थोडंसं आपल्याला हलकं हलकं हे प्रेस करून करून धुवून घ्यायचं आहे स्वच्छ. त्याच्यामुळे मग तूप जास्त निघतं, नाहीतर काय होतं जर दूध वगैरे जास्त राहिलं तर मग ते खालची जी खरवस असते ती जास्त निघते आणि तूप कमी निघतं. त्यामुळे असं थोडंसं धुवून घ्यायचं आहे त्याला आपण. आणि हे धुवून मी आता गोळा त्यातलं पाणी काढून घेत आहे. तर हे खायलाही जे घरचं लोणी असतं ते खूप छान लागतं आणि घरच्या <clears throat> शाईचे तूपही खूप छान लागतं. तर मी इथं थोडंसं लोणी काढून ठेवणार आहे. तर बटरसारखं आपण ते पराठ्यासोबत वगैरे खाऊ शकतो, त्यामुळे मी थोडंसं लोणी इथे काढून ठेवणार आहे. तर त्याच्यानंतर आपण उरलेले हे जे लोणी आहे तेही धुवून घ्यायचं आहे आणि मग आपण त्याचं तूप बनवायचं आहे. तर आपण हे लोणी सगळं कढईमध्ये घालून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण याला सुरुवातीला हाय फ्लेमवरती ठेवायचं थोडंसं वितळेपर्यंत ते लोणी. आणि तूप कडवायलाही जास्त वेळ लागत नाही, खूप बारीक करून वगैरे ठेवायची गरज नाही आहे. पहिला सुरुवातीला ते वितळेपर्यंत थोडंसं गॅस आपण मीडियम टू लो हाय करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथं फक्त 5 मिनिटांमध्ये आपलं तूप तयार झालेलं आहे. हे आपल्याला जे बुडबुडे दिसत आहेत तर ते बघा तुपावरती आलेले आहेत. तूप आपलं छान असं तयार झालेलं आहे. तर आपल्याला हे अजून 2च मिनटं गरम करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही छान असं तूप निघलंय.
आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तुपामध्ये कोणी तुम्ही खाऊचं पान टाकू शकता किंवा लवंग मिरी वगैरे टाकू शकता किंवा वेलची टाकू शकता. मी पण नेहमी टाकते, पण हे मला लाडू बनवण्यासाठी यूज करायचं आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये काहीच टाकले नाही, फक्त मीठ टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी मारायचं आणि हे झाकून ठेवायचं. मग त्याच्यामुळे काय होतं, ते जे बबल्सवरती येत होते ना ते यायचे बंद होतात आणि छान आपलं तूप निघतं आणि जे खरवस आहे ती पूर्ण खाली बसते. आणि तसं 1 मिनटं ठेवायचं आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकता तूप आपलं निघलेलं आहे आणि खरवस सगळी आपली खाली बसलेली आहे. तर हे थंड झाल्यानंतर छान असं दिसतंय आणि तुम्ही बघू शकता हे एकदम दाणेदार असं झालेलं आहे, खूप मस्त निघलेलं आहे आपलं तूप. तर अशा प्रकारे तुम्ही ही मेथड ट्राय करून बघा आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.